आपल्या शेतात कमी जागेत अधिक रोपांची लागवड करून जास्तीत जास्त उत्पादन घेण्याकडे अनेकांचा कल असतो, पण त्यासाठी आपल्या शेतीची नीट मोजणी करून प्रत्येक पिकाला किती जागा लागेल याचं गणित मांडावं लागतं. कधी कधी हा अंदाज चुकतो, शिवाय प्रत्यक्ष जमिनीवर जाऊन मोजणी करण्यात आणि सर्व आखणी करण्यात खूप वेळ सुद्धा जातो. मात्र आता तुमच्या शेतात किती रोपांची लागवड करता येणार आहे याची आखणी मोबाईलवरच करता येणार आहे. कसं ते मी सांगते. तर सगळ्यात आधी गुगल प्ले स्टोअरवर जाऊन हॅलो कृषी ॲप डाउनलोड करा. होम पेजवर जाऊन जमीन मोजणी या पर्यायावर क्लिक करा. मोबाईलचं लोकेशन सुरू करा. आता आपोआप तुम्ही उभा असलेलं ठिकाण तुमच्या मोबाईलमध्ये दिसेल. आता तुम्हाला ज्या जमिनीची मोजणी करायची आहे त्याचे कोपरे निवडायचे आहेत. तुमच्या जमिनीचं क्षेत्रफळ मोबाईलच्या स्क्रीनवर दिसेल. शिवाय उजव्या कोपऱ्यात तुमच्या जमिनीची लांबी दिसेल. यावरून पिकाच्या पेरणी पद्धतीनुसार तुम्ही किती रोपांची लागवड करायची याची आखणी करू शकता. एवढंच नाही तर शेतीमध्ये मल्चिंग पेपर टाकणं, ठिबक सिंचन पाईपलाईन टाकणं याचं सुद्धा गणित तुम्ही मांडू शकता. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांसोबत नक्की शेअर करा.